ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली बोलत असतात मधुभाऊंच्या बाबतीत. अर्जुन म्हणत असतो, आपण मधुभाऊंच्या रूममध्ये जाऊ आणि उद्याच्या बाबतीत त्यांच्या मनाची तयारी करावी लागेल ना. आता प्रिया विचार करते, कसल्या मनाची तयारी करायची आहे यांना. आता सायली म्हणते, मी सगळं आवरते आणि येतेच. अर्जुन म्हणतो, नको नको, मी करतो ना तुझी मदत, म्हणजे पटपट कामे होतील. सायली म्हणते, बापरे नको नको, तुम्ही नसलात ना अहो तर माझी कामे पटकन होतात हो, दहा मिनिटात होतात, तुम्ही असलात ना माझी कामे खूप लांबतात, अर्धा तास लागतो एक काम करायला. अर्जुन म्हणतो, नाही मी करतो ना मदत. विमल म्हणते, जा तुम्ही दोघे, मी आवरेल सगळं. आता अर्जुन म्हणतो, फंटास्टिक हा Vimal, thank you so much हा विमल. आता प्रिया यांच्या मागावर आहे बरं का. सायली म्हणते, चला जाऊ आपण मधुभाऊंकडे. तर हा एपिसोड त्यांनी इथे संपवला आहे. आता पुढच्या भागात बघणार आहोत सायली आणि अर्जुनमध्ये रोमॅन्टिक सीन दाखवला आहे आणि प्रिया आता विचार करते की मधुभाऊंना घरातून हकलायला पाहिजे, म्हणून ती चोरीचा आळ घेणार आहे मधुभाऊंवर. आता या कल्पनाताई डायरेक्ट म्हणतात, तू अर्जुनच्या खोलीपासून चालू कर. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशा नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.